नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7च्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर. केवळ सर न म्हटल्यानं कुरिअर बॉयला मारहाण केल्याचा आर्णी ठाणेदारांचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. तर मोबाईलवरून संभाषण करताना केवळ सर न म्हटल्याच्या कारणावरून एका डिलिव्हरी बॉयला शिव्यांची लाखोली वाहिली आहेत. एवढंच नव्ह तर दमदाटी करत त्याचा पत्ता विचारण्यात आलाय. शिवाय तो कार्यरत असलेल्या प्रतिष्ठानात जात त्या डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण देखील करण्यात आली आहे. आणि ठाणेदार केशव ठाकरे यांचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाल्याने एकच खळबळ माजली आहे. धीरज गेडामरा आर्णी असे या मारहाण केलेल्या डिलिव्हरी बॉयचं नाव आहे.
नमस्कार, माझं नाव धीरज गेडाम आहे. मी सध्या सनराईज लॉजिस्टिकमध्ये इथे पार्ट टाईम जॉब करत आहे. तरी माझं शिक्षण कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग झालेलं आहे. तरी मी अजून प्रॉपर म्हणजे सुशिक्षित बेरोजगार असल्यामुळे पार्ट टाईम जॉब करत आहे. तर माझं काम सनराईज लॉजिस्टिकवर पार्सल कस्टमरपर्यंत डिलिव्हर करणे आहे. त्यामुळे माझं काम असं आहे की कस्टमर जे ऑर्डर करतात पार्सल, त्यांचं जे नाव असतात ते त्यांच्या आम्हाला कन्फर्म करावं लागते. कधी कधी असं पण होतं की पार्सल ऑर्डर करणारा दुसरा व्यक्ती असतो आणि पार्सलचा ओनर दुसरा असतो. त्यामुळे कधी कधी आम्ही कस्टमरला जरी असं जरी विचारलं तुमचं पार्सल आहे, तर ते आम्हाला कधी कधी असं म्हणतात की हे आमचं पार्सल नाही आहे, कारण की ते दुसऱ्याच्या नावाने ऑर्डर करतात. त्यामुळे आम्हाला पार्सल कधी कधी नाव विचारून कन्फर्म करावं लागते की जे पार्सलवर नाव आहे. तर अशाच प्रकारे माझ्यासोबत एक इन्सिडेंट घडलेला आहे का केशव ठाकरे नावाने पार्सल आलेलं होतं. तर नेहमीप्रमाणे आम्ही बस कस्टमरला कॉल करून कन्फर्म करत असतो की हे हे तुमच्या नावाचं पार्सल आहे. ते आमचं कामच आहे कन्फर्मेशन करणं. तर मी असंच कस्टमरला विचारल्यावर कस्टमरनी मला म्हटलं आहे, म्हणजे अपशब्द बोललेले आहे. तर मी माझं कामच कसं कन्फर्मेशन करणं आहे आणि मी काही अपशब्द न बोलूनही तसं मला वाईट शब्द बोलण्यात आले आणि मारहाण पण करण्यात आली आणि काही चुकी न असताना. एकतर आमचं काम असं आहे की आम्हाला 10 रुपये पार्सलप्रमाणे पेमेंट मिळते, असं काही फिक्स पेमेंट नसतं. आणि आमच्यासोबत असा अन्याय झाल्यावर आम्ही तर पाऊल उचलणार, कारण की
किती तारखेची घटना आहे ही? किती तारखेची घटना आहे?
ही घटना आहे 23 तारखेची, रविवारी 23/2/2025ला.
समोरचे व्यक्ती कोण होते?
समोरचे व्यक्ती होते केशव भीमराव ठाकरे, आर्णी ठाणेदार.
आणि पार्सलवर फक्त एवढंच नाव होतं, असं काही कंसामध्ये ब्रॅकेटमध्ये किंवा असं काही लिहून नव्हतं, आर्णी ठाणेदार वगैरे वगैरे. तर आम्हाला जे नाव आहे ते नावानेच कन्फर्म करावं लागतं पार्सल. तर आम्ही नाव विचारल्यामुळे आमच्यावर अपशब्द बोलण्यात आले, राग काढण्यात आला, मारहाण पण करण्यात आली आणि तेव्हा मारहाण पण केली आणि आमच्यावर कसं गच्ची पण.
ठाणेदार इथं आले होते का?
हो, इथं आले होते, सिव्हिल ड्रेसवर आले होते आणि माझ्यासोबत सोबत आमचा जेवढा स्टाफ आहे त्यांना पण धमकी दिली का मग तुमच्या सगळ्यांना मी गायब करून टाकेन, माझ्या पावरला तुम्ही ओळखत नाही, मी काही पण करू शकतो, तुमच्या सगळ्यांना गायब करून टाकू शकतो. अशा प्रकारे आम्हाला धमकी पण दिली, मारहाण.
किती जण आले होते?
2 जण आले होते. त्यांचा युनिफॉर्म तर सिव्हिलच होता. आणि कसं आहे माहिती आहे का सर, कोणी पण असलं तर त्यांच्या फील्डमध्ये त्यांचे लोक ओळखतात, सगळे लोक तर ओळखणार नाही ना नावाने की हे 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 आहे म्हणून, बरोबर. आणि सिव्हिल असल्यावर तर कोणीच नाही ओळखणार. आता कोणालाही जरी म्हटलं का हे हे अमुक टमुक कोण आहे, ज्यांना माहीत असते ते ओळखते, ज्यांना माहीत नसते ते फक्त माहीत नाही म्हणते. तसं आमचं
तुम्ही याबाबत तक्रार करणार आहे का?
हो, आम्ही याबद्दल तक्रार तर करणार आहे. आम्ही आमच्या ॲडव्होकेटला पण भेटलेलो आहोत. ॲडव्होकेटने आम्हाला वेळ मागितलेला आहे केस स्टडी करण्यासाठी. काही दिवसांनी आमची केस फाईल होऊन जाणार.
तुमची मागणी काय?
आमची मागणी काहीच नाही आहे. आमची मागणी फक्त एवढं आहे का आमच्यासोबत जो अन्याय झालेला आहे त्यावर न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्हाला किती जरी प्रयत्न केला की आता किंवा नाही आमच्याकडून चूक झाली किंवा काही कॉम्प्रोमाइज करतो म्हटलं तर ते आम्हाला मान्य नाही. कारण की आमची काही गलती नसताना तेव्हा पण आम्हाला म्हटलं असतं की ठीक आहे, जाऊ दे, जे झालं ते झालं, आम्ही पण मान्य केलं असतं ठीक आहे बा आमची गलती. पण शिवीगाळ करणं, येऊन मारणं, आपल्या पोस्टचा गैरवापर करणं हे चुकीची पद्धत आहे माझ्या विचाराने तरी.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव धीरज राजू गेडाम आहे.
कोणत्या कुरिअरला काम करता तुम्ही?
मी सनराईज लॉजिस्टिक आर्णी येथे कुरिअर कंपनीला पार्ट टाईम जॉब करतो.
तुमचं ऑफिस कुठं आहे?
आमचं ऑफिस आहे विश्रामगृहाजवळ TVS शोरूमच्या बाजूला.
मोबाईलवर कॉल करत धीरज याने केशव ठाकरे बोलता का अशी विचारणा केली, तेव्हा ठाणेदार केशव ठाकरे यांचा पारा चांगलाच चढला, त्यामुळे पुढील प्रकार घडला. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील आन्वा गावात महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे यांना लोखंडी सळी गरम करून त्यांना अमानुष चटके देण्यात आले.
असं तसं बोलला ते मला. त्यानं पहिले सळ्या त्या रॉड त्या उल्लंघनात टाकून ठेवल्या, जिथे साबुदाणा ते बनवलं आम्ही तिथं ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना.
मग मला माहित लय भडफड करतो, तुला दाखवतो मी काय तर. तुला माहित नाही आम्ही कोण आहे, आमची तुला माहिती, तुला किती वेळेस तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का? तुला माहित नाही आम्ही दोघं जण, आम्ही काही बी करू शकतो. मी सुदाम दौडचा, आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का? नवनाथचा भाऊ आहे म्हणे मी, मी काही बी करू शकतो. हे तुला माहित नाही का म्हणे, हे सगळे माझ्या अंडरमध्ये आहे, सगळं मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत. म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा? नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं ना दादा, त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला, मला वडत नेलं आणि मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी हिमतीने बोलायची आता तेव्हा हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं गेलं प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो, त्याला घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला JCB मध्ये खाली काढून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का? पैशाचं पण सांगितलं. नंतर पोलीस केस केलं होतं. माझ्या फोनवर खुद स्वतः फोन केला नवनाथ दौडला, तुझ्या पोरं शिकवतो म्हणे 12ही लोक, तुला फुकट शिक्षण देतो, तुला काय लागलं ते देतो 1-1.5 लाख रुपये. म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही, मी माझ्या घरचा गरीब आहे म्हटलं.
तुम्ही म्हणजे तुम्ही तक्रार देऊ नका असं म्हणते का ते?
हो हो.
मी API Santosh Mane, police station Parad येथे ॲज अ प्रभारी कार्यरत असून दिनांक 27/2/2025 रोजी फिर्यादी नामे कैलास गोविंदा बोराडे, वय 36 वर्ष, राहणार आरवा, तालुका भोकरदन हे पोलीस स्टेशनला हजर आले. त्यांना पाठीवर तसेच पोटावर, मानेला तसेच पायावर गंभीर तऱ्हेने जाळून मारलं होतं. त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून.
नवनाथ दौड यांना अटक न झाल्यास येत्या 10 तारखेला जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचं ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी दिलंय.
त्यामुळे नवनाथ दौड सारख्या गावगुंडाचा, माजी जिल्हा परिषद सदस्य, सावकार असणारा नवनाथ दौड यांच्या तात्काळ मुसक्या आवळण्याचं काम गृह विभागाने केलं पाहिजे, नाहीतर ह्या बोराडे कुटुंबियावर पुन्हा हल्ला झाल्याशिवाय राहणार नाही. बोराडे कुटुंबियांना पुन्हा मारहाण झाल्याशिवाय राहणार नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार गृह विभाग आणि नवनाथ दौड राहील. गृह विभागाने तात्काळ नवनाथ दौडच्या मुसक्या आवळल्या पाहिजे आणि ज्या ज्या सोन्या दौड यांनी चटके देताना जेवढे लोक सोबत होते, जेवढ्या जेवढ्या लोकांनी पकडलं त्या व्हिडिओमध्ये पाहून सर्वांवर कठोर असं गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि येणाऱ्या काळात जर ह्या गोष्टी नाही घडल्या, जर नवनाथ दौडला अटक नाही झाली आणि ज्या व्हिडिओमध्ये ज्या लोकांनी पकडून चटके देण्याचं काम केलं यांना जर अटक नाही झाली तर आम्ही येणाऱ्या काळात 10 तारखेला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. 10 तारखेला असा प्रचंड असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय आणि SP कार्यालयावर तुम्हाला झालेला पाहायला मिळेल, हे आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतोय.
तर या होत्या आजच्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. असाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका क्राईम रिपोर्ट फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.
नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता नयन जाधव. आपल्याला एक आनंदाची बातमी सांगायची ती अशी की अभिनय स्पर्धा सुरू होते, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे 51,000 आणि तीसुद्धा एकपात्री अभिनय स्पर्धा बरं का. म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेची पारितोषिक या स्पर्धेत मिळणार आहेत, तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे नाही का. म्हणजे प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय पारितोषिक 21,000 आणि तृतीय पारितोषिक आहे 11,000चं. मला वाटतं खूप मोठी स्पर्धा ही होणार आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे जे अभिनय क्षेत्रात उतरणार आहेत, ज्यांना आवड आहे अभिनय करण्याची, तर त्यांनी या स्पर्धेत नक्की भाग घ्यावा. आणि पारितोषिक तर हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला कितपत जमतंय हे प्रूव्ह करण्याची ही एक संधी आहे असं मला वाटतंय. आणि जर अरे यार पारितोषिक जर मिळालं तर मग काय 51,000 कुठे गेलेच नाहीत ना. <laughs> तर मला असं वाटतं की या स्पर्धेत आपण सर्वांनीच नक्की सहभाग घ्यावा. तर कलावैभव महाराष्ट्राचा एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न होते, तर नक्की यात भाग घ्या. All the best.